हे बघा असं साळ लागले, असं लागले. एवढ्या शेंगा निघल्या एका झाडाच्या. सगळीकडे उकरलंय. कसं काय एवढं लागलंय बापा? एवढं डुकर नवा की हे. अहो साळ उकरलंय म्हण. हे काय प्रत्येक याला असं उघडं केलंय, आरा खाल्ले त्या. काय करावं, कशा शेंगा निघायच्या याला. हे बघा असं पूर्ण पट्ट्या पत्र हे कडपत्र गेले खात. आलोय शेतात. हे बघा असं साळ लागले बघा. हे बघा शेंगा अशा उघड्या केल्या त्या. कशा शेंगा यायच्या. आणि एक दोन ठिकाणी नाही. हे बघा ही पुरपट्टा दिसते असं असं पूर्ण त्या बाबळीपर्यंत असं केले. हे बघा ही तर रात्रीच केलेली दिसते. बघा येल सुकला शेंगाचा. इकडं सगळीकडं असंच उकरलंयच. आणि काय कसलं चांगला भुईमुंग आलेला आहे काही. रात्रीच उकरले बरं का. हे बघा असं उकराले. हे काय असं निमार्द खाते शेंगा आणि मार्द राहते त्या रानात. अजून काढायला मग अजून महिनाभर लागल वाटतं. हे बघा आणि हे दिवसाचं येत नाही साय, रात्रीचंच येतंय. कसं रात्रीचं राखण करावं. नमस्कार मंडळी, बसली आहे बघा शेंगाच्या वावरात. त्या दिवशी आले होते पण एक दोन ठिकाणी दिसलं सायळ लागलेलं, पण आता पाच सहा दिवसच झाले आलेलं नाही. त्या मागं पाठीमागं बाबळ दिसते, तिथं फतर सायळाने खाल्लंय असं उकरून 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 उकरून. बघा असं उकरलं हे बघा, असं उकरून उकरून आदर येल करून सोडलंय. हे बघा एवढ्या शेंगा निघल्या त्या दोन येलाच्या, पण अजून काढायला आलेलं नाही भुईमुग. कवळ्या शेंगायच्या. हे बघा हे पण येल रात्रीच आदर करून सोडला आहे. बुडालाच उकरते अजून, खात पण नाही शेंगा सगळे नुसतं. हे अशा शेंगा सोडते आदर करून. काय इकडं पण तसंच केलंय, सगळीकडे तसंच केलंय. लयच उकरलंय आपा,
का करावं त्याला करलं तर खरं आता
का अवघडच आहे. गेल्या वर्षी चांगलं नव्हतं लागलं,
होतं.
यंदा लयच लागलंय. ही कडपतूर गेलंय बघा.
मग रात्री पप्पा म्हणला मी हाणलं म्हणला एक बा हम्म.
हम्म संध्याकाळी या आपला.
घरी उकरलेलं तुला तिकडे उकरलं.
लय उकरलंय
काय करा
लय.
त्या कोपऱ्यावर तरी खडकावर पारच केले.
इकडे बी उकरलंय तर हे काही काय सगळं येला कसलं चांगला भुईमुंग आला आणि ह्याच्या मागं लागलंय.
तार आहे कुठून तरी तार तोडली आहे.
हम्म तोडले असेल. मोठा असतंय का बाग बारका पक्षी असतंय?
पण डुकर आहे म्हणलं तर
आयो.
आपण मला मोठलं डुकर होतं मला.
हम्म
अरे त्याच्या घरामागं उकरले जाऊन.
होय. डुकरन सायळन करायच्या मागं इगिन
काय?
चांगलं वजभर निघाल एक. लय डुकरं झाली ती, पहिलं नव्हती एवढी डुकरं कधी. आजूबाजूला जंगल वाढलंय आणि प्राणी वाढले. अवघड आहे शेती करणं. भुईमुंग सगळा उकरलाय. आणि बघा इकडची ज्वारी पण खाली आहे कुरतडून कुरतडून. किती अवघड आहे शेतकऱ्याचं. त्यातनं कसं तर आलं तर मालाला भाव भेटत नाही. पाणी काय गव्हाला लावलंय का काय? होय. आजच्या दिवसाच दिवसाची लाईट आहे.
हम्म वजन परत
होय. डुकरानं काय रे केलंय वाटोळ सगळं.
दुसऱ्यांना केलं वाटतं.
काय करावं काय नाही, लय अवघड आहे बाबा.
काय करायचं हाय खरं म्हणत चला.
पण एवढं चांगलं आलेलं कसं कसं करावं? हा पसर बाई मग निमाच्या वर उकरून हे केलाय पलीकडून त्या बाबळीकडून. शेंगा येते त्या आता वटाण्याला.
हम्म सांगायचं वाटत.
उचा आलाय चांगला वटाणा. आले ते क्या बारीक बारीक
हम्म आज सांगा सुटल्या त्या.
बारीक आले त्या, भरलेलं नाही पण अजून.
माल भरला नाही.
ह्या पाण्यावर होत त्यांनी बरं ते लागले.
होते त्या आले ते बारीक शेंगा. शीतल
तिथं गावाकडे गेले.
घरी गेले वे? होय.
ईश्वर भाजाचा पुन्हा त्या राणीच्या स्वयंपाकाला सांगितलं तिकडे.
हां हां हां. आज बरा इसर बी होतंय सगळंच.
हा मग आता भाजत्या का स्वयंपाकाला जाते काय माहिती.
करील की दोन्ही बी.
चल पण ते आता हो लागेल का दोन्ही केले ऍडजस्ट?
हां तेवढं आहे.
पुन्हा सवासणी आहे तर वाटतंय.
हां मग
त्या अर्जुन तर करायचे आहेत.
मग कुठलं होतंय रे इकडून तिकडून.
लई ते आज एका लई कामाची म्हणून तर मी आज कामाचा खडा केला. तिथलं बंद ठेवून जमत नाही.
हां हां पाणी टायमाच टायमाला लागतंय.
टायमाला लागतं पुन्हा पाणी नाही की आता पाणी बंद पडायचं काही लागलं.
तेच की लाईट नसते पुन्हा.
हम्म
संध्याकाळचं बिबट्या येतंय म्हणून भ्या.
हम्म
एक पीठ आहे का
लई दिसतंय ते भ्या झाली त्याला.
मग काय तर. काल का काय बिंबळीला होते म्हण बाबा,
फिरायला लागली चौकडं त्यांनी.
बिंबळीला होते म्हण दोन. अजून कोंबडी कुठे गेली? अजून कोंबडी का? ती अंडी तर घ्यायची नाही का? खराब होऊन जातील. ती म्हणाले दीदी मार मार खाचील म्हणाली म्हणाले मला.
खेळू दे काही काय सारा खेळू देत नाही.
खेळू दे की रे दीदीला. ती खेळ ग,
आता असं सुरू करा शिरभायापासून असा.
खेळू दे खेळू दे. सारंग हे सारंग दे दीदीला,
सारा गेल्यावर मी हो
दीदीला दे,
एकच मोठा करा ठेवू लागते.
दीदीला दे.